नमस्कार. मराठीतील साहित्यिक आचार्य अत्रे यांची आज 127वी जयंती. या जयंतीच्या निमित्ताने माझी एक करायला गेलो एक ही विनोदी कथा ही मी सादर करतोय, त्याचं मी अभिवाचन करतोय. मला वाटतं ही कथा आपल्याला आवडेल. कथेचं नाव आहे करायला गेलो एक. लेखक आणि सादरकर्ते Amol अंकुलकर. बदामाच्या आकाराचं गेट उघडलं की वास्तुशास्त्र आणि पारंपरिक सिव्हिल इंजिनिअरिंगच्या तंत्राचं भंग करणारं कॉलनीतील जे चित्रविचित्र घर लागतं ते कवी डुचकळकर यांचं घर. प्राध्यापक डुचकळकर यांचं हे आडनाव ऐकल्यानंतर पोटात काहीतरी विलक्षण डुचमळण्यासारखं जे वाटतं आणि हेच त्यांचं नेमकं विचित्र वैशिष्ट्य ठरलं आणि ते आपल्या कॉलेजमध्ये लोकप्रिय झाले. दुपारी 2ची वेळ. कोचावर रेलून बसलेल्या पत्नीला कविता ऐकवीत असताना आगरकर कॉलनीमध्ये कुत्र्यांची तुफान भांडणे सुरू झाली आणि या विलक्षण विचित्र आवाजामुळे कवी डुचकळकर यांची काव्य प्रतिभा आणि त्या कविता ऐकणाऱ्या त्यांच्या पत्नीची झोप एकदमच डिस्टर्ब झाली. कुत्र्यांचा हा कालवा ऐकून कवी डुचकळकर यांनी रसभंग झाल्याप्रमाणे तोंड वाकडं करत बाहेर धाव घेतली तर काय, कॉलनीतील अंतर्गत अरुंद रस्त्यावर एका कुत्र्याला 7-8 कुत्र्यांनी घेराव घालून भुंकून भुंकून इतरांना व चावून त्या बिचारी एकाकी श्वानाला नुसतं हैराण केलं होतं. त्याचा आवाज इतका केविलवाणा होता की मराठीमधील क ख ग घ या बाराखडीचे केकाटणारे एक विकृत स्वरूप असं असू शकतं असा नवाच साक्षात्कार प्राध्यापकांना झाला. हा गोंधळ ऐकून त्यांनी कॉलनीचे चेअरमन आगरकर यांना फोन केला. हॅलो हॅलो, कोण चावताय, सॉरी कोण बोलताय? मी कवी डुचकळकर बोलतोय. तुम्ही सध्या काय करताय? या प्रश्नातील तुम्ही सध्या काय करताय हा प्रश्न कवी डुचकळकर यांनी अशा संशयास्पद टोनमध्ये विचारला की पापभिरू आगरकर यांच्या बायपास झालेल्या हृदयाचा ठोकाच चुकला. हे पहा डुचकळकर, प्रश्न विचारण्याचा रोख तरी तपासून बघा. माझं वय काय, तुमचा प्रश्न विचारण्याचा हेतू काय? आगरकर चिडून म्हणाले, अहो इतक्या दुपारी मी करणार तरी काय? टीव्हीवर माय पेट डॉग म्हणून जो कार्यक्रम चालू आहे ना तो मी पाहतोय. मलाही तेच म्हणायचं होतं.
तेव्हा डुचकळकरांना पुढे बोलू न देता TV कार्यक्रमाचा प्रभाव सांगत आगरकर म्हणाले, माणसांपेक्षा कुत्र्यावर प्रेम करा, कुत्र्यावर. दोन पायाची माणसं नाही तितकी ही चार पायाची कुत्री जीव लावतात. हा तुमचा भ्रम आहे आगरकर साहेब. कुत्र्यांच्या आवाजाला वैतागलेले डुचकळकर एक बोट एका कानात घालून म्हणाले, इथं माझ्या घराजवळ एका देखण्या कुत्रीवरून कुत्र्या कुत्र्यांमध्ये चक्क 302 मर्डर सीन चालू आहे, काहीतरी ॲक्शन घ्या. ही तक्रार ऐकून आगरकरांच्या संतापाचा पारा अनकंट्रोलेबल झाला. ते म्हणाले, अहो कॉलनीचं चेअरमन म्हणजे काय तुम्हाला केराची टोपली वगैरे वाटली का? म्हणजे अहो जो तो उठतो माझ्याकडे फडतूस तक्रारी घेऊन येतो ते. माझी कुत्र्याबद्दलची तक्रार ही काय फडतूस तक्रार वाटली का? हे बघा, तुमच्या तक्रारीचा दर्जा आणि मूल्यमापनाच्या कसोट्या यावर मी बोलत बसत नाही, आगरकर आवाज चढून म्हणाले. पण कॉलनीत आता फडतूस तक्रारींना नुसता ऊत आलेला आहे. तुम्ही कुत्र्याची तक्रार करताय, तिकडं जोशीबाईंनी आपल्या मांजराची संख्या वाढली म्हणून तक्रारीची म्याव म्याव केली. आता मांजरांना घाबरवण्यासाठी मी बोके भाड्याने आणले तर कॉलनीतल्या मांजरी व्यायल्या. आता त्याला मी काय करणार सांगा? अरे बापरे, तुमचे प्रॉब्लेम बरेच दिसत आहेत. अहो हे तर काहीच नाही. डुचकळकरांना आपल्या त्रासाचं गांभीर्य पटलेलं आहे हे लक्षात येताच आगरकरांचा उत्साह वाढला. ते म्हणाले, अहो ते शेजारच्या काकांची अंडरवेअर टेरेसवर वाळत घातलेली होती. ती अंडरवेअर वाऱ्याने उडाली आणि त्या एका बाईनी टेरेसवर वाळत घातलेल्या साडीवर जाऊन पडली. पार विनयभंगापर्यंत तक्रार गेली पोलीस स्टेशनमध्ये. मी ते पोलीस स्टेशनचा तो इन्स्पेक्टर माझ्या ओळखीचा होता. ती असली तक्रार ऐकून त्यांनी कपाळावर हात मारून घेतला. कसं बसं मी ते प्रकरण मिटवलं आणि आता ही कुत्र्याची तक्रार. तुमचा त्रागा मान्य आहे, कवी डुचकळकर म्हणाले. आता कॉलनीमध्ये जी कुत्र्यांची संख्या वाढली त्याचं काय करायचं सांगा. हे बघा, असल्या भंगार तक्रार सोडवण्याची फ्रँचायझी मी सोसायटीचे सचिव शामराव यांच्याकडे दिलेली आहे, तुम्ही ते पाहून घ्या, असं म्हणून आगरकरांनी मोबाईल बंद करून टाकला. हा, कॉलनीतील भुंकणाऱ्या कुत्र्याकडे निर्विकार नजरेने पाहत शामरावांनी विचारलं, म्हणजे डुचकळकर, कुत्र्यांच्या भुंकण्यानं तुमच्या काव्यसाधनेत व्यत्यय आला म्हणून तुम्ही तक्रार करताय का? त्यांच्या या प्रश्नावर एक कुत्रा आकाशाकडे पाहून जोरात भुंकू लागलं तेव्हा डुचकळकरांनी दगड मारून त्याला हाकलून दिलं. ते म्हणाले, असे पहा, माणसाचा उत्साह आणि बुद्धीची कोणाला कसली पारखच नाही. असे पहा, शामराव तंबाखू चोळत म्हणाले, कोणती गोष्ट किती सिरियसली घ्यायची याचे काही स्तर मी ठरवलेले आहेत. मग कॉलनीतील कुत्र्याचं हे ओरडणं तुमच्या कोणत्या नंबरच्या स्तरावर बसतं? नीट ऐका.
मळलेली तंबाखू आपल्या ओठांआड दाबून बसत शामराव म्हणाले की मी रोज तंबाखू खातो, पण माझे ओठ अजूनही गुलाबी आहेत. मग याचा कुत्र्याशी काय संबंध? माझा या तंबाखू प्रेमावर माझी बायको रोज चिकार ठणाणा करते. अगदी पार घटस्फोटापर्यंत आमची तक्रारी झाल्यात, भांडणे झालेली, पण मी लक्ष दिलं का तिच्याकडे? तुमच्या असल्या अडदाण स्वभावावरून तुम्ही बायकोच्या तक्रारीकडे लक्ष देताल असं मला तरी वाटत नाही. होय ना? मग कुत्र्यांच्या समस्येकडे देखील तुम्ही असंच दुर्लक्ष करायचं? छे छे, प्राध्यापक डुचकळकर वैतागून म्हणाले. मी असला श्वानांचा रात्रंदिवस चालणारा हा भुंकण्याचा कोरस अजिबात सहन करणार नाही. तुम्ही पालिकेला फोन करून श्वान प्रतिबंधक पथक मागून घ्या. कुत्र्यांचा सरकारी पद्धतीने खून पाडा, नाहीतर त्यांची नसबंदी करा. आम्ही काय बेवारशी कुत्र्यांचं भुंकणं ऐकण्यासाठी टॅक्स भरतो का? वा रे वा. पण न्यायालयीन आदेशाप्रमाणे कुत्री मारता येत नाहीत. म्हणजे? डुचकळकरांनी मोठे डोळे करून विचारलं. म्हणजे कॉलनीत माणसापेक्षा कुत्र्यांचीच कलकल आणि त्यांचं भुंकणं आम्ही ऐकावं अशी तुमची अपेक्षा आहे का? अहो, काहीतरीच काय बोलताय. शामराव डुचकळकरांची कीव करत म्हणाले, पालिकेकडे तुम्हाला असं वाटतं का मी काही केलं नाही असं तुम्हाला वाटतं का? पालिकेकडे मी तक्रार केली, पण त्याच्यामध्ये एक लोचा झाला. तो लोचा आमच्या पोरांनीच केला. कसं काय? आमच्या पोरानं पालिकेला फोन करण्याच्या ऐवजी चुकून पोलिसांच्या श्वानपथकाला फोन केला. आता यामध्ये पोलिसांच्या श्वानपथकाचा काय संबंध? आता पण याचा एक विचित्र परिणाम झाला. काहीही संबंध नसताना सरकारी खाती नको त्या ठिकाणी नको तितक्या चपळाईनं काम करतात याचा प्रत्यय पुन्हा एकदा आला. आमच्या पोरानं फोन करतात पोलिसांचं श्वान पथक 10 मिनिटात दाखल झालं आणि एक नवाच गोंधळ सुरू झाला. म्हणजे काय झालं? त्या श्वान पथकातील सरकारी सेवेत असलेल्या कुत्र्यांना पाहून कॉलनीतील उपवर झालेल्या कुत्रींनी त्यांच्यासमवेत पलायन केलं. सरकारी नोकरीचं महत्त्व कुत्रींना देखील कळतं बरं का. बरं झालं ते झालं, डुचकळकर डोक्याला हात लावून म्हणाले, पण आता ही कॉलनीतील कुत्र्याची भो भो कशी बंद करणार? याच्यासाठी सरकारी नोकरीतील नरमादी आणायची कुठून? आपण आता त्यांच्यासाठी काय वधूवर सूचक केंद्र स्थापन करायचं आहे काय? घाबरू नका, शामराव चुटकी वाजवून म्हणाले. प्रत्येक गोष्टीचा पॉझिटिव्ह विचार करायला शिका. आता या भुंकणाऱ्या कुत्र्यांमध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह काय दिसलं? मला सांगा, आपल्या कॉलनीमध्ये एकूण भटक्या श्वानांची संख्या किती आहे?
अंदाजे 17-18 असेल. डुचकळकर आठवून सांगू लागले. पैकी एक श्वान अपघातग्रस्त आहे, ते 3 पायांवर चालतं. एकाच्या कमरेवरून मोटरसायकल गेल्यामुळे ते रांगत रांगत चालतं, तर तिसरं श्वान एका डोळ्यानं आंधळं आहे. 2 कुत्री माझ्या दगडमाऱ्यानं जायबंदी झालेली आहेत. म्हणजे धडधाकट श्वानांची संख्या डझनभर धरा. बरं, मग त्याचं काय? हा प्रश्न ऐकून शामराव टाळी वाजून म्हणाले, तुम्ही आता पाच मी काय करतो. पुढच्या 8 दिवसात शामरावांनी खटपट करून कचरा गोळा करण्यासाठी फायबरच्या 4 चाकी छोट्या गाड्या मागून घेतल्या. त्याची ट्रॉली केली आणि त्या ट्रॉलीला कॉलनीतील हे भटकणारे डझनभर श्वान बांधले आणि अशा प्रकारे घंटागाड्यांना पर्याय म्हणून कॉलनीतील भटक्या कुत्र्यांना वापरून ही अनोखी कचरा श्वानगाडी तयार करण्यात आली. कॉलनीतील इकडे तिकडे बोंबलत हिंडणाऱ्या रघुला या श्वान कचरा गाड्यांवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी देण्यात आली. त्यानं बाजूला उभं राहून श्वान कचरा गाडीला फक्त हाडहाड करायचं आणि लोकांनी कचरा ट्रॉलीत टाकायचा असा एक नवीन कार्यक्रम सकाळी सकाळी सुरू झाला. ही अपारंपरिक पद्धत लोकप्रिय ठरली आणि कॉलनीत कधीही येणाऱ्या घंटागाड्यांना चांगला पर्याय मिळाला. नुसतं एकमेकावर भुंकण्यापेक्षा कचरा वाहण्याचं काम मिळाल्यानं कुत्री देखील त्यामध्ये गुंतून राहिली आणि श्वानांचा त्रास शामरावांच्या कल्पक बुद्धीमुळे निकाली निघाला. ही श्वान कचरा गाडी सुरू करून 1 महिना झाला होता. एका सकाळी गाढवांच्या प्रचंड खिंकाळण्यानं अख्खी आगरकर कॉलनी जागी झाली. बघतो तर काय, काही अनोळखी माणसं 25 एक गाढवं घेऊन शामरावांच्या घरासमोर उभी होती. कोण आहे, काय पाहिजे असं विचारत धडपड शामराव चष्मा सावरत घराबाहेर आले. सकाळी सकाळी समोर गाढवं घेऊन उभारलेल्या लोकांना त्यांनी विचारलं, कोण आपण? ही गाढवं इथं कशाला आणलीत? आमची कॉलनी पलीकडेच आहे. गर्दीतील एक माणूस हस्तांदोलनासाठी हात पुढं करत शामरावांना म्हणाला, माझं नाव उकिडवे. बरं असेल मग शामराव तुम्हीच का? होय मीच आहे. बरं त्याचं काय झालं माहिती का? ते उकिडवे सांगू लागले, कॉलनीमध्ये हिंडणाऱ्या भटक्या कुत्र्यांना कचरा गोळा करण्याच्या कामाला लावून तुम्ही मोठा प्रश्न सोडवलात आणि ही बातमी आणि त्याचा व्हिडिओ मोबाईलवरनं व्हायरल झालेला आहे. आमच्या बंबाळकर कॉलनीत भटक्या गाढवांची संख्या आता वाढलेली आहे. या भटक्या गाढवांकडून काहीतरी असंच विधायक काम करून घेण्यासाठी ही 25 गाढवं आम्ही तुमच्याकडे आणलीत. तुम्ही या गाढवांना ट्रेनिंग देऊ शकाल का?
हे नसतं लचांड ऐकून शामरावांनी कपाळावर हात मारून घेतला आणि इकडं गाढवानी मोठमोठ्यांदा खिंकाळायला सुरुवात केली. त्यांचं हे खिंकाळणं ऐकून कॉलनीतील भटकी कुत्री बिथरली. त्यांनीही मोठमोठ्यांदा भुंकायला सुरुवात केली. तर श्वान आणि गर्दभ यांच्या आवाजाचं हे विचित्र कॉकटेल ऐकून कॉलनीतील वेडा रघु कानात बोटं घालून पळून गेला. नमस्कार.